थोडं बाजूला व्हा. डाव्या हाताला उभा असलेल्या सर्व कार्यकर्त्याला विनंती की कृपया बाजूला व्हा. माजी आमदार मधुसूदन रावजी केंद्रे यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. अर्पण करीत आहेत. मुंडे घराणे आणि देशमुख घराणे हा एक जीवभाव याचे साक्षीदार आपण सारेच आहोत. जड अंतःकरणाने हे दुःख सहन होत नाही. माननीय मंत्री महोदय पुष्पचक्र अर्पण करताना मला ताईसाहेबांच्या चेहऱ्यामध्ये साहेब पाहिजेत म्हणून ज्या साहेबांना ताईसाहेब म्हणायला सांगितलं, असं हे प्रसंग. यानंतर आमचे जावई आदरणीय ओमराजे निंबाळकर.
हो मागे सर ना.
यानंतर
सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिः।